शिंदे.
गाव विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी.
हे माझे खूप जुने शेतकरी आहेत आणि मी ज्या ज्या वेळेस या ठिकाणी येतो त्यावेळेस माझं त्यांचं योगाने भेट होते आणि एक स्पष्ट व्यक्तिमत्व आहे. ज्या ज्या काही अडचणी येतात त्या प्रामुख्यानं ते मला बोलतात आणि त्याच्यामध्ये तात्काळ सुधारणा करण्याची ही आमची जबाबदारी असते, त्यामुळे आम्ही सुधारणाही करतो. तुम्ही जे जे प्रश्न मला आजपर्यंत सांगितले ते तातडीने सुटत गेले, गेल्या वर्षी सुटले.
सुटले गेल्या वर्षी सुटले. पेरूचा बी सोडला होता.
हा पेरूचा बी यांनीच विषय मांडला होता की शेठ पेरूमध्ये मला काहीतरी इथं तुम्ही करा, आणि आम्ही विठ्ठलवाडीमध्ये गेलो.
पेरूचा बी मीच
विठ्ठलवाडीमध्ये त्यांनी सांगितलं एखादी राजकीय व्यक्ती मोठी जरी आली तरी एवढी गर्दी होणार नाही, शेठ तुम्ही आला एवढी गर्दी झाली होती.
झाले.
फटाके वाजून हलगी वाजून आपलं तिथं स्वागत केलं. खरं तर हे हृदयातलं तुमचं नातं आमचं जे जुळलेलं आहे आणि तुम्ही प्रश्न मांडता त्याला उत्तर आम्ही सडेतोड देण्याचा प्रयत्न कधी करतो, आम्ही निर्मळ मनाने जर काम करत असेल तरच देणार. तर तुमच्यापुढे एकाही प्रश्नाला उत्तर देण्याचं जर मला धाडस नसेल तर मी कुठेतरी चोरी करतोय, लबाडी करतोय, त्यावेळेस मी तुमच्यात बसून उत्तर देऊ शकत नाही. आज पेरूमध्ये बदल होणं गरजेचं आहे, परंतु अजून शेतकरी फक्त तयार तयार मार्केटला ज्यावेळेस आणतील तर त्याला रेट मिळणार नाही. त्याला कडक माल मार्केटला आणला. मागच्या वर्षी 40 रुपये पेरू मला आठवतोय, आपली चर्चा झाली तर 40 रुपये पेरू होता आणि आम्ही ज्यावेळेस ह्याच्यात बदल केला तर लगेच तो 50-55 झाला आणि योगायोगाने तो 80-85 रुपयापर्यंत रेट गेला. सावता बोराट्यांच्या आपण बागेत मी जाऊन आलो त्यावेळेस त्यांचा 83 रुपयांनी सौदा झालेला होता. म्हणजे हा जर बदल होत असेल तर मार्केट पुढे आली पाहिजे. नुसतं मी इंदापूर म्हणत नाही, अनेक मार्केटमधून जसं आम्ही ड्रॅगन फ्रूटला प्राधान्य दिले आता Nashik ला, तसं इथं पेरू हा जास्त लागलेला आहे. ह्या पेरूला जर आम्ही प्राधान्य दिलं, मी म्हणतो की 80% जाग्यावर जाऊ द्या, आमची अडचण नाही. आम्हाला 20% जरी मार्केटला माल आला तर ते 20% 80% वाल्याची रेट वाढवणार आहे.
हम्म.
कारण तुम्हीच सांगणार 80% बाबा आता मार्केटला जर 80 रुपये विकला जातोय तर तुम्ही आमचा 60 रुपये 50 कसा खरेदी करता?
हम्म. बरोबर.
हा फरक आता झाला पाहिजे. ज्याला जागेवर घ्यायचं त्यांनी जरूर जागेवर घेऊ द्या, काही अडचण नाही. ज्याला द्यायचं त्यांनी देऊ द्या, पण इथं मार्केट ज्यावेळेस सुधारतील त्यावेळेस मार्केटमधून तुम्हाला दोन पैसे वाढीचे मिळतील असं मला वाटतं. आता या ह्याच्यामध्ये तुम्ही अनेक मार्केट पाहण्याचा प्रयत्न झाला असेल तुमचा, म्हणजे ज्यावेळेस K D Choudhary यायच्या अगोदर, कारण तुम्ही जुनी जाणकार शेतकरी आहात, भले पेरू असेल डाळिंब असेल, अनेक मार्केटमधून इथे आल्याच्या नंतर असं तुम्ही कधी गेला का ह्या मार्केटमधून परत दुसऱ्या मार्केटला तुम्हाला जावं लागलं कधी?
हो. हो. नाही, इथं आल्यानंतर गेलोच नाही दुसरीकडे.
साधारणतः किती वर्षापासून आमच्याकडे येता इथं?
म्हणजे एक 5-6 वर्ष झालं, 6 वर्ष.
6 वर्षात तुम्ही कुठं गेलेलं नाही.
नाही गेलो नाही.
हा शेतकऱ्यांचा विश्वास आहे. आणि ही जी नाळ आहे ही प्रत्येक दुकानावरती, म्हणजे Nashik असेल, आता पुणे असेल आणि इंदापूर असेल, ह्या तिन्ही ठिकाणावरती जी नाळ जोडलेली आहे ती शेतकऱ्यांची आमची घट्ट झालेली आहे.
हम्म.
तर आता आम्ही नव्हतो, म्हणजे मेन आमचे पहिले विक्रेते होते, पहिल्यांदा आमचा भाचा होता, त्यानंतर समज मी होतो काही काळ त्याच्या अगोदर, आम्ही दोघंही नाही.
हो.
आणि आता ही नवीन टीम आहे म्हणून तुम्हाला असं जाणवलं की आमचं नुकसान होतं इथं काय?
नाही काय.
उलट नव्या दमाची माणसं पुढं आली, नव्या दमाची माणसं पुढं आली, नव्या ताकदीने आली, नव्या विचाराने आली आणि त्याच्यामुळे ही सगळी टीम वर्क तुम्हाला सेवा देण्याला प्रबळ ठरली.
हम्म. हो.
तर आता ह्याच्यातनं एखादा पॉईंट आहे की अजून काही दुरुस्ती झाली पाहिजे इथं?
आता नाही.
आता काहीच नाही राहिलं, आता समाधान झालं.
ठीक आहे. हो.
खऱ्या अर्थानं एक निर्मळ मन ठेवून जर एक देणारा आणि घेणारा असेल तर तिथली व्यवस्था ही निर्मळपणाने चालती. त्यामुळं आज तुम्ही कुठल्याही दुकानावर जा, Nashik, पुणे आणि इंदापूरच्या कुठल्याही शेतकऱ्याला जर विचारलं तर शेठ आहे हे खूप आहे, परंतु मी दररोज बदल करण्याचा प्रयत्न करतो, दररोज काहीतरी अपडेट करण्याचा प्रयत्न करतो. इथं आल्यानंतर अपडेट काय आहे माझा आज, की माझ्या छोट्या शेतकऱ्याला 5,000 10,000 शेतकऱ्याला जे थांबावं लागतं 10,000 रुपयाला, त्याला ऑनलाईन साधारणतः 1 तास 2 तासात त्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजे. आणि लयच मोठी पट्टी असेल तर आजची उद्या गेली पाहिजे किंवा आजची आज जरी गेली तरी चालेल. पण हा बदल आजपासून इथे इंदापूरला आपण करू. आणि तुम्हाला जे थांबावं लागतंय 12-12 1-1 2 वाजेपर्यंत आमची कॅश येते, मग तुमचं वाटप होतंय. आता सॉफ्टवेअरमध्ये पण आपण चेंज केलेला आहे. सॉफ्टवेअर तुमचा माल आला मेसेज, ग्रेडिंग झाली मेसेज, आणि त्याच्याबरोबर वजन झालं मेसेज, आणि त्याबरोबर विक्री झाली लगेच पट्टीचा मेसेज. हा सॉफ्टवेअर आपण बसवलेला आहे आणि ह्या सॉफ्टवेअरमधून तुम्हाला अजून सेवा इथं चांगली मिळणार आहे. त्यामुळं आज जर काय त्या त्रुटी असतील त्या ह्या 1-2 दिवसात इथनं सुटतील आणि शेतकऱ्याला बांधावरती ते जो जिथं असेल तिथं किंवा घरी असेल तिथं त्याला लगेच त्याचा पैशाचा मेसेज येईल, त्यानंतर त्याचा पट्टीचा मेसेज येईल. अगदी थांबला नाही तरी चालेल, तुम्ही आला म्हणून आम्ही तोंड बघून माल विकतो का?
नाही.
आमच्या विक्रेत्याने बघितलं का का हे शिंदेचा माल आहे म्हणून वक्कल चांगलं विकावं.
तसं काही नाही.
तुमचा वेळ फक्त जाऊ नये ह्यासाठी आम्ही जो प्रयत्न करतोय की आज हितगुज केल्यानंतर आम्हाला ते जाणवतं आणि त्यातनं आम्ही सुधारणा करतो. धन्यवाद.
आता माझ्या काकाचं सगळं.